हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सोमवार आहे, श्रावण सोमवार, दुसरा श्रावण सोमवार आहे. तर मागच्या श्रावण सोमवारी तर पूजा वगैरे काही केली नव्हती, आम्हाला सुतक होतं त्यामुळे. तर आज छान अशी पूजा झाली आहे. मी देवघर वगैरे स्वच्छ हे शनिवारीच करून घेतलं होतं. शुक्रवारी आमचं सगळं सुतक वगैरे झालं आणि शनिवारी मग मी सगळं जे देवघर होतं ते स्वच्छ करून घेतलं होतं, पुसून वगैरे घेतलं होतं. तर आज फक्त कापड वगैरे चेंज करून पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि आता मंदिरात जायचं आहे, सोमवार आहे. मागच्या सोमवारी तर गेलो नव्हतो, तर या सोमवारी जाऊ. आणि मी पांढरा ड्रेस घातलेला आहे, माझ्याकडं पांढरी साडी वगैरे असं काही नाही आहे. तर हा ड्रेस होता, तर म्हटलं चला पांढरा ड्रेस वगैरेच घालूया. तर पांढरा ड्रेस घातला आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी रांगोळी काढली आहे. दिवा शांत झाला आहे, बराच वेळ झाला आहे पूजा वगैरे करून, तुळशीची पण पूजा वगैरे करून झाली आहे. तर बराच वेळ झाला आहे पूजा वगैरे करून, म्हणून बाहेरचा दिवा शांत झाला आहे. आणि आज जवळजवळ पंधरा दिवसांनी मी रांगोळी काढली. शनिवारी ना वेळ नव्हता, कारण घाईघाई होती. सकाळी रोनीच्या शाळेत जायचं होतं, तर खूप घाईघाई झाली. तर मग पूजा वगैरे केली, दिवा वगैरे लावला दाराला, पण रांगोळी वगैरे काही काढली नव्हती. तर आज पहिले मी रांगोळी काढली. रांगोळी काढल्यावर खूप छान वाटतं दारासमोर रांगोळी असली की. आणि मी फार आधीपासूनच काढते रांगोळी, मला आवडते काढायला. तर आता पहिले मी रांगोळी वगैरे काढली, पूजा वगैरे केली. देव वगैरे देवांची आंघोळ मिस्टरांनी घातली, त्यांनी आंघोळ केली. पण टीका वगैरे लावून आरती वगैरे करणं हे माझं असतं, हे मी करते. ते आंघोळ वगैरे घालतात देवांची, तर त्यांनी अर्धी पूजा त्यांनी आणि अर्धी मी असं केलं आहे. आणि आज स्वयंपाक वगैरे तर काही नाही आहे, कारण उपवास आहे. आणि उपवासाला मी साबुदाणा वगैरे काही केला नाही. उपवास आहे तर साबुदाणा इच्छा नाही होत आणि मला खाता येत नाही आहे. मेन म्हणजे हे दातांना जे क्लिप लावली ना, दवाखान्यात गेलं की त्याचे जे पुढचे सहा दिवस असतात, पाच सहा दिवस दातांना खूप त्रास होतो, कारण त्यांना ताण दिलेला असतो. आणि यावेळेला रबर लावले त्यांनी पुढच्या साईडला, तर ते लावल्यामुळं ना खूप असं हे जे पुढचे दात आहे ना खूप दुखत आहेत, तर मला चावायला पण त्रास होत नाही. आणि साबुदाणा मला खाता येणार नाही अजिबात, म्हणून मग तो काही बनवला नाही आहे. आता डायरेक्ट संध्याकाळीच करेल आणि तेव्हाच उपवास सोडेल. तर आधी मंदिरात जाऊन येते.
इथं मी सगळा सामान घेतला आहे, म्हणजे दूध घेतलं आहे, कच्चं दूध घेतलं आहे, पंचामृत तयार करून घेतलं आहे, भस्म आहे, कपूर घेतला आहे, अत्तर घेतलं आहे, तांदूळ घेतले, तीळ पण घ्यायचे, धूप घेतला, अगरबत्ती नाही घेतली, धूप घेतलं आहे. आता वाती वगैरे घेते, बाकीचं राहिलं आहे अजून पॅक करायचं, तर ते करून घेते मी आधी तयारी आणि आता मंदिरात जाते.
मंदिरात जात होते आणि मंदिरात जाताना म्हटलं बेलपत्र आणि फुलं जे आहेत, केळी घेऊन घेते, प्रसाद वगैरे तिथं केळी नैवेद्य द्यायला म्हणून केळी पण घेतली आणि फुलं आणि बेलपत्र पण घेतले. तसं मंदिराच्या आवारात ना तिथे बेलाचं झाड पण आहे, मोठंच बेलाचं झाड आहे, पण आपण जेव्हा वाहतो त्याच्या आधीच बेलाची झाडं झाडावरनं बेल तोडलं नाही पाहिजे तिथून, म्हणून मग मी विकतच घेतलं इथं बेल वगैरे तिथं तोडलं नाही. आणि आता चाललो होतो मंदिरात. पूजा वगैरे करून झाली होती. मी आतमध्ये व्हिडिओ केला नाही. इथे आतमध्ये मंदिर पिंड आहे महादेवाची, तर मी पूजा वगैरे झाली होती, छान अशी माझी पूजा झाली. पण त्यानंतर ना जे पण येत होते ना तर घाई गडबडीतच ते आवरत होते, कारण त्यांना महादेवाला तयार करायचं होतं, त्यांचा शृंगार करायचा होता आणि भक्त जे होते ते येतच होते, तर त्यांना वेळच मिळत नव्हता. तर आमची आधी छान अशी पूजा झाली, व्यवस्थित दोघांनी मिळून पूजा वगैरे केली. आणि हे मंदिराचा परिसर आहे आणि हे बेलाचं झाड आहे जे की मी तुम्हाला आधी सांगितलं. आणि या बाजूलाच ना अजून एक मंदिर पण आहे महा महादेवाचं. आणि आम्ही घरी येत असताना ना आम्हाला हनुमानाचं पण दर्शन झालं असं म्हणता येईल. हे बघा माकड जे आहे ते दिसलं होतं आणि मंदिरातनं आम्ही निघालो आणि थोडं पुढे आल्यावर लगेच आम्हाला माकड बजरंगबली जे महादेवाचाच अवतार आहे त्याचं पण जे आहे दर्शन झालं असं म्हणू शकता. आणि मी बाकीची फुलं आणि बेलपत्र पण घरी घेऊन आली होती, कारण घरच्या महादेवाच्या पिंडीवर पण म्हटलंच बेल वगैरे वाहून देऊ. मी पूजा वगैरे सकाळी महादेवाला केलं होतं, छान असं पा पा पंचामृत वगैरे दुधानं त्यांचा आंघोळ घालून वगैरे पूजा केली होती, पण माझ्याकडे बेलपत्र नव्हते. तर मग आता येताना ती पण मी देवा आता पिंडीवर वाहिली, फुलं वाहिली आणि छान अशी पूजा झाली. बाहेर गेल्यावरच फुलं जी असतात ती आणली जातात आणि छान वाटतं मा मंदिरात फुलं वाहिल्यावर.
पूजा वगैरे झाली, छान पूजा वगैरे असं झाली मंदिरात. पण घरी आल्यावर पण बेलपत्र वगैरे जे आहेत, फुलं वगैरे आहेत चढवले गेले. आणि त्यानंतर मी शनिवारी तुळशीबागेत गेले होते, तर काय घेतलं काय आणलं मी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला नव्हता. थोड्याशाच गोष्टी आणलेल्या आहेत, दोघांनी मिळून बराच वेळ आमचा गेला फिरण्यात वगैरे, तर मग थोड्याफार ज्या गोष्टी होत्या त्या घेतल्या.
ज्यासाठी गेले होते तेच वस्तू आणल्या मी, बाकी एक्स्ट्रा वगैरे असं काही घेतलं नाही. आणि आज ना खूप प्रचंड सर्दी झालेली, एवढी सर्दी झालेली की पाठोपाठ पाठोपाठ माझ्या ज्या शिंका सुरू आहेत आणि आवाज पण जरा हे झाला आहे, घसा पण थोडासा दुखतोय आणि नाक पण जरा वाहतंय, तर असं सगळं आहे. आणि त्यातच मी एक केळी पण खाल्ली. उपवास आहे आणि उपवास आहे म्हटल्यावर चहा केला सकाळी आणि नंतर मग एक केळी पण खाल्ली. खरं तर केळी खायला नव्हती पाहिजे, सर्दी झाली आहे, पण खाल्ली गेली माझ्याकडनं. आणि आता मला खूप शिंका ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत. आता थोडंसं माझं शिंका ज्या आहेत बंद आहेत तोपर्यंत म्हटलं चला आपण व्हिडिओ जो आहे तो करून घेऊया. तर मी त काय आणलं होतं आणि मी रविवारी व्हिडिओ अपलोड केला नव्हता. काय होतं ना, मी बाहेर जेव्हा जाते ना, घरी असली ना तर व्हिडिओ माझा लगेच अपलोड होतो, कारण वायफाय असतं आणि तो पटकन होतो. आणि मी बाहेर गेली तर मग ते मोबाईल डाटा थ्रू मला व्हिडिओ अपलोड करावा लागतो आणि तो माझ्या मोबाईल डाटाने अजिबात होत नाही. मी जरी पूर्ण अनलिमिटेड रिचार्ज मारला ना, माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे, फाईव्ह जी आहे तरी पण तसंच प्रॉब्लेम होतो. आणि व्हिडिओ मी जरी बारा वाजता जर अपलोड करायला लावला ना, चार वाजता संध्याकाळचे पण तरी तो व्हिडिओ जो आहे तो अपलोडच होत नाही. तर असं सगळं प्रॉब्लेम असतो. जर मी घराच्या बाहेर गेली तर होत नाही. तर जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येत नाही तर तेव्हा तेव्हा हाच प्रॉब्लेम असतो की मी व्हिडिओ अपलोड करू शकत नाही नेटमुळे, मोबाईल डाटामुळे. घरी असली तर मी जो आहे तो व्हिडिओ अपलोड करतेच, कारण घरी वायफाय असतं तर पटकन होतो. आणि ज्या दिवशी मी करत नाही तर त्या दिवशी मी पोस्ट करतच असते की आज व्लॉग जो आहे तो येणार नाही. पण ज्या दिवशी मी पोस्ट करत नाही त्या दिवशी हाच प्रॉब्लेम असतो की मी बाहेर गेलेली असते. आणि मागे एकदा मी व्हिडिओ जो आहे तो लेट पण केला होता अपलोड, त्याचं कारण पण हेच होतं की मी बाहेर होते आणि केल्यानंतर ना तो झालाच नाही. आणि घरी आल्यानंतर जेव्हा मी मोबाईल ओपन करून बघितलं तर तो अपलोडिंगला सुरूच होता. तर मी तो एक वाजता केला होता आणि चार वाजले होते तरी तो झालाच नव्हता. मग घरी आल्यावर ते सुरू झालं आणि मग पुढच्या पंधरा मिनटातच व्हिडिओ अपलोड झाला. तर असं काही सगळं होत असतं आणि कधीकधी म्हणूनच व्हिडिओला जो आहे तो लेट येत असतो. असो, तर मी शनिवारी तुळशीबागेत गेले होते ना, तर तिथून मी तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल की मी तोरण बघत होते. तोरण माझ्याकडे आहे छान असं, पण लटकन नव्हते आजूबाजूला लावायला. आणि आता गणपती डेकोरेशन करतो तर लटकन हवे, तर मग मी हे जे आहे असे लटकन आणलेले आहेत. हे असं खाली आहे आणि हे असं आहे. मी लांबून तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे लटकन आणले गणपतीच्या डेकोरेशनसाठी. तर गणपती डेकोरेशन करताना फुलांच्या माळा पण लावत असते. तर माझ्याकडं फुलांच्या माळा आहेत. दरवर्षी थोडं थोडं घेतलं की मग पुढच्या वर्षी कमी असतं. पण यावेळेला ना ज्या माळा होत्या ना त्या जरा खराब झाल्या, फुलांच्या आहेत, तर मग मी म्हणून मग ह्या अशा आणल्या आहेत. आणि मग ह्या चार पीस आणलेत, जोडी असतात तर दोन जोडी आणले, जेणेकरून असं करता येईल. माहीत नाही कसं करणार आहे काय करणार आहे, पण तिथं मला छान दिसल्या. आणि हे दाराला पण लावता येतात, आजूबाजूला दाराला लावायला पण छान असतात. तर ते एक आणलं आणि एक हे असं आणलं. हे ना मी बऱ्याचदा गेले तुळशीबागेत किंवा दुकानावर किंवा हडपसरच्या इथे, तर तिथं ना नेहमी मी हे बघितलंय, पण मी घेतलं नाही आहे, घेतलं नाही कधी. मला असं की ठीक आहे ठीक आहे असू दे. तर मागच्या वर्षी मी घरीच बनवलं होतं हे, असं नाही मी कार्डबोर्डपासून घरी बनवलं होतं. मी तो पण तुम्हाला ते पण मी तुम्हाला दाखवेल की मी कसं बनवलं होतं. तर घरच्या घरी मी त्यावेळेला बनवलं होतं, पण यावेळेला मला असं वाटलं की घेतलं पाहिजे, आपण दरवर्षी असं काय हे करत असतो. तर यावर्षी मग मी हे घेऊन आले विकत, दोनच आणले आजूबाजूला किंवा पाठीमागं लावायला म्हणून असं आणले. आणि त्यानंतर आपण घरात पण हे कुठं पण डेकोरेशन करण्यासाठी लावू शकतो. तर हे आणले. परत गणपतीसाठी तशाच याच्यातली माळा आणली गणपतीसाठीची. गणपतीसाठी पण आपण फुलांची माळा घालतो, पण ही रेग्युलर माळा पण हवी म्हणून मग मी ही माळा आणली. मी दरवर्षी नवीन घेते, मी तीस तीस वापरत नाही. मागच्या वर्षी पण घेतली होती, या वर्षी पण घेतली. माळा मी नवीन घेते, बाकी दुसरं जे आहे डेकोरेशनचं सामान आपला तो तोच तोच वापरत असते, त्याला नाही. आणि यावेळेला ना माझ्या मनात असं होतं की गणपतीसाठी ना दागिने घ्यायचे. म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी ना गणपती असं छान असं सजवलं जातो, तयार केला जातो. मी दरवर्षी गणपतीला ना डेकोरेट करते, म्हणजे गणपतीच्या सोंडेला स्टोन वगैरे लावून त्याला असं छान तयार करत असते, कानाला स्टोन लावून तयार करत असते, गळ्यात जिथं ते दागिन्यांचं डिझाईन केलं असतं तिथं स्टोन लावून तयार करत असते. असं मी तुम्हाला दाखवेल, ते पण फोटो दाखवेल जर माझ्याकडं असतील तर. तर ते तर तसं मी गण गणपतीला तयार करत असते. पण यावेळेला मला असं वाटलं की आपण गणपतीला दागिना घ्यावा. दागिना म्हणजे सोन्याचा वगैरे आता शक्य नाही पॉसिबल, पण साधं जे इमिटेशन ज्वेलरीसारखं असतं, आपण आपल्यासाठी ज्वेलरी घेतो तसं गणपतीला पण घ्यावं म्हणून मग मी असा हार आणलाय गणपतीसाठी.
हा हार मी गणपतीसाठी घेतलाय. सॉरी, सर्दी झाली आहे प्रचंड. तर हा हार घेतलाय. मागच्या वर्षी ना जेव्हा गेले होते तेव्हा ताई आणि आई पण होती माझ्याबरोबर गणपतीच्या आधी आधी, तर त्यावेळेला त्या दोघींनी घेतला होता. शिंका येते पण येत नाही. तर त्यावेळेला ना ताईने आणि आईने घेतलं होतं, पण मी त्यावेळेला घेतलं नव्हतं गळ्यात, कारण हार वगैरे घेतला तर मग मी गळ्यातला नेकलेस म्हणजे असं काही घेतलं नव्हतं. पण यावेळेला मला वाटलं की घालावं गणपतीला, छान वाटतं, म्हणून मग मी हे घेतलं गणपतीसाठी. खरं तर मला मोदक हार घ्यायचा होता. मोदकचा जो आता नवीन आहे मोदकाचा हार, एकवीस मोदकांचा हार येतो, पण तो जरा जास्त महाग होता आणि मी म्हटलं आता पुढच्या वर्षी बघूया, यावर्षी असा घेऊया मोत्यांचा. आणि ताईने आईने पण असाच घेतला घेतलेला होता सेम, तर मग तसा घेतला. खरं मला मुकुटची पण हौस होती, मुकुट घ्यावा, पण मला असं वाटलं की आपण जी मूर्ती ठेवतो ना त्यावर फेटा वगैरे असतो, मुक हे असतं, तर त्यावर मुकुट लावलं तर ते कसं दिसेल, म्हणून मग मी मुकुट वगैरे काही घेतला नाही. असा डोक्यात आहे किंवा विचार आहे की फेटा वगैरे बघूया आपण, किंवा मी घरी तयार करेल असं मला वाटतं की घरी करून बघूया फेटा, म्हणून मग मी मुकुट वगैरे काही घेतलं नाही. घेतला तर कदाचित पुढच्या वर्षी घेईल. आणि त्यात मी एक मु मूषक आणले. तर हे मला ना फार आधीपासून घ्यायची इच्छा होती. मी मागच्या वर्षी ना मातीचा येतो तो घेतला होता, पण मी तो विसर्जन केला, गणपती विसर्जन केला ना, त्याबरोबर उंदीर जो होता, मूषक जो होता तो विसर्जन केला, कारण तो मातीचा होता. घरात ठेवून पण तो जास्त वेळ राहायला खराब झाला असता मातीचा असल्यामुळे, तर मी तो विसर्जन केला. तर यावेळेला ना मी असा आणलाय. तर हा ना आपण कायमस्वरूपी ठेवू शकतो, हा खराब होणार नाही, दरवर्षी मी याला वापरू शकते, म्हणून मग मी हा असा आणलाय. आणि छान असा मोदक पकडलेला आहे. याच्यामध्ये ना सिल्वर प्लेटमध्ये पण येतो, पण मला सिल्वरपेक्षा गोल्डन जास्त आवडला तर मी तो घेतला. आणि त्याबरोबर मी एक मोदक पण आणलाय. तर गणपतीच्या हातात मोदक हवा म्हणून मग मी हे मोदक पण आणलाय. मला याची फार आवड होती फार आधीपासून, पण मी घेतला नव्हता, पण यावर्षी मी घेतला. मी ठरवलं होतं की घ्यायचं.
त्यानंतर चांदीचं की चांदीचं नाही, अशाच जसा मोदक घेतला ना तशा याच्यामध्ये जास्वंदाचं फूल पण येतं, जे की आपण गणपतीच्या हातात ठेवू शकतो. असं पण छान छान होती. पण यावर्षी मी उंदीर आणि मोदक आणि गळ्यातला हार असं घेतलं आहे. हळूहळू हळूहळू मी ज्या आहेत त्या वस्तू वाढवेल. असं मला दरवर्षी आपल्याकडे गणपती असतो आणि एकचदा आपण एवढ्या सगळ्या गोष्टी नाही घेऊ शकत सगळ्यासोबत. तर यावर्षी मोदक गणपती घेतला तर पुढच्या वर्षी फुल घ्यायचं, त्याच्यानंतर आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते मी वाढवेल. तर यावर्षी असं सगळं मी घेतलं आहे आणि एवढाच सामान घेतला आहे, फार जास्त घेतला नाही कारण एवढाच बस होतं. ताईनं पण घेतलं, ताईला तिच्या पूजेसाठी घ्यायचं होतं, तिनं जी पूजा केली त्यासाठी फुलं वगैरे जे आहेत ते तिथूनच आम्ही घेतली. त्यानंतर तोरण लागणार होतं तर ते तोरण आम्ही तिथून घेतलं. अशा तिनं बाकीची शॉपिंग केली, मी बाकीची शॉपिंग केली. बाकी मी ज्वेलरी वगैरे असं काही घेतलं नाही, इच्छा बरीच होते पण यावर यावेळेस फक्त गणपतीसाठी घ्यायचा असा विचार केला होता आणि तेवढंच घेतलं. सगळं पॅक करून आता ठेवून देईल, गणपती जसे येतील तेव्हाच आता सगळं काढेल. आणि गणपतींची पण सुरुवात झाली आहे, जागोजागी गणपतीचे स्टेज पण लागले आहेत, गणपती यायला सुरुवात झाली आहे. पण आम्ही एवढ्या लवकर काय बुक करणार नाही, आम्ही आठ दिवसाआधीच बुक करतो, कारण असंच असतं मध्येच काहीतरी होतं आणि मग बुक केलेल्या गणपती आपल्याला कॅन्सल करावा लागतो. असं एक दोन वेळा झालं आहे. एकदा आम्ही गणपती गेलो, बुक केला, सगळं झालं आणि घरी आल्यावर आम्हाला कळलं की आम्हाला असं सुतक वगैरे झालेलं आहे, कोणतरी एक्सपायर झालं होतं आणि मग आम्हाला कॅन्सल करावं लागलं. म्हणून मग आम्ही ना गणपती बसतो त्याच्या चार एक दिवस आधीच गणपती बुक करायला जातो आणि आम्हाला छान अशी मूर्ती दरवर्षी मिळत असते आणि मी घरी आल्यावर पण त्याला छान सजवते वगैरे. मला फार आवडतं गणपती बसवायला. मी दरवर्षी गणपती बसवला आहे. मी गणपती लग्न झाल्या झाल्या जसं आमची रूम वगैरे झाली त्या दिवसापासून मी सुरुवात केली आहे गणपती बसवायला, तर आजपर्यंत मी बसवते. पण आधी असं होतं की पाट ठेवायचा, पाटावर कापड अंथरायचं, त्यावर गणपती ठेवायचा आणि अशी आमची पूजा व्हायची, बास, बाकी दुसरं काही नाही, कळस वगैरे मांडायचा. पण हळूहळू हळूहळू मग असं की थोडंसं मागे तयार करायला लागलो, डेकोरेट करायला. डेकोरेट असं फार नाही पण सिम्पल असं करत असतो काही ना काही. तर यावर्षी पण बघूया कसं आहे, कसं करायचं ते अजून ठरवलं नाही आहे, पण करूया काही ना काही.
रात्रीचे नऊ वाजलेत आणि आज सोमवार आहे, उपवास पण होता आणि सर्दी भयंकर झाली आहे, खूप सर्दी झालेली आहे. आणि त्यामुळे काय झालं, सकाळी मी जेवढा व्हिडिओ बनवला तेवढा आणि त्यानंतर तर सर्दीमुळे मला ताप पण आला. तर दुपार जी आहे माझी पूर्ण झोपेतच गेली, मी झोपूनच होती, अजिबात काही करायची इच्छा नव्हती. रात्री पण मी आता खरं तर उपवास होता, स्वयंपाक करायचा होता, पण मी काही केलं नाही, साधी खिचडी बनवली. रोनितने पण तीच खाल्ली, मी पण त्यावरच उपवास सोडला आणि रात्रीचे नऊ वाजले. तर असं सगळं आज दिवसभरात झालं आहे आणि अजून पण मला बरं नाही वाटत आहे. तर आज व्हिडिओ अजिबात बनवला नाही मी, काहीच बनवला नाही. खरं तर स्वयंपाक वगैरे आज छान करणार होते, बनवणार होते, पण अजिबात कॅपॅसिटी नव्हती काही करण्याची. असो, तर आजचा जो व्लॉग आहे तो असा आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.